नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. तर इंस्टाग्रामला मी जसं सांगितलं होतं, बावीस ते तेवीस मार्च आपण Rajgad अभ्यास मोहीमला जातोय. तर आत्ताची ही व्हिडिओ त्यासाठी. तसंच समजा कोणी नवीन लोक जर Rajgad ला जाणार असतील, स्पेशली उन्हाळ्यामध्ये आत्ता, तर त्यांच्यासाठी पण ही इन्फॉर्मेटिव्ह होईल. कारण याच्यामध्ये असं नाही की तुम्ही माझ्यासोबत आल्यानंतर हे सगळे सिनॅरिओज असतील. तुम्ही असं एकटे जरी गेलात तरी ही व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याची आहे. तर please video start to end नक्की बघा. तर जे माझ्यासोबत आता ग्रुपमध्ये येत आहेत त्यांच्यासाठी की सगळ्यात आधी बावीस मार्च म्हणजे शनिवारी आपण सकाळी निघतोय. तर ट्राय करा की तुम्ही दुसऱ्या दिवसाचं जेवणसुद्धा सोबत ठेवा. मोरल ऑफ the story, कडक ऊन आहे तर वरती तर पद्मावती माचीला आपण कधी निघणार आहोत, तर सकाळी सगळ्यांनी आपापल्या घरातून, जर तुम्ही पुण्यातून आहात, पुण्याच्या बाहेरून आहात, तर ट्राय करा की थोडासा टायमिंग तुम्ही एक व्यवस्थितरित्या तुम्ही फॉलो कराल, कारण काहीही करून सगळ्यांना आपल्याला पायथ्याशी भेटायचं आहे Rajgad च्या. एक अडीचच्या दरम्यान काही करून मला सगळेजण दुपारी तिथे हवे आहात. मग त्यात तुमचे लहान मुलं आहेत, तुम्ही फुल फॅमिली आहात, कसे आहात हे नंतर मी कशी प्रोसेस करायची ते मी सांगते. तर सगळ्यात आधी आपण बावीस मार्चला सकाळी आपापल्या घरातून निघून विथ सगळे प्रॉपर तुमच्या जे काही सिक्युरिटी आहे त्या प्लीज फॉलो करा. काइंड ऑफ जर तुम्ही बाईकवर येत आहे तर ट्राय करा की आता उन्हाचे दिवस आहे तर बाईकवर नाही येणार, आणि जरी बाईकवर येणार असाल तर प्रिकॉशन्स असे फॉलो करा की प्लीज हेल्मेट वेअर करा, कारण मला कोणालाच रिस्कमध्ये टाकायचं नाही आहे. सो माझी कळकळीची विनंती. सो पॉईंट टू की अडीच वाजता ज्यावेळेस आपण सगळेजण पायथ्याशी भेटू, त्याच्यानंतर एक शॉर्टमध्ये एक इंट्रो होईल आणि त्यानंतर आपण गड चढायला सुरुवात करू. पाली दरवाजा मार्गाने आपण चढणार आहोत. आता ऑब्वियस आहे की ऊन खूप आहे, पण आपल्याला संजीवनी माचीचं सनसेट बघायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं लवकर चढणं जरुरी आहे. तर पायथ्याशी एक प्लस पॉईंट आहे, आपण जर पाली दरवाजाने जर चढत असू तर काही अंतरावरती झाडं आहेत, त्यामुळे जास्त उन्हाचा त्रास होणार नाही असं मला तरी वाटतं. तरी पण <clears throat> तुम्ही पाणी सोबत ठेवा, कारण दोन दिवसाचा प्रवास असणार आहे, तर पर पर्सन ॲटलिस्ट पाच लिटरचं कॅन तुम्ही सोबत ठेवा. आणि सोबत जरी जेवण जरी नाही जमलं, कारण जेवणाची मी सोय करते, स्क्रीनवरती मी आता खाली एक नंबर मेन्शन करते, खरात म्हणून आहेत, ते Rajgad च्या पायथ्याशीच आहेत. छोटा मुलगा आहे, खूप मेहनती आहे, तो तुम्हाला जेवणाची सोय तो करेल. मला त्याने मी त्याला आधी तुमच्या ही व्हिडिओ बनायच्या आधी मी त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला तर तो बोललाय की ताई टेन्शन नसावं, मी सगळ्याची व्यवस्था करेल. सो आपण ज्यावेळेस संजीवनी माचीकडे निघू, म्हणजे अडीच वाजता आपण समजा एक तीन वाजता गड चढायला सुरुवात केली तर एक रेशो पकडूयात दोन तासाचा पाली दरवाजात जाण्याचा. समजा पाच वाजेपर्यंत पाली दरवाजात गेलो, आपण सगळ्या बॅग्स वगैरे पद्मावती मंदिरामध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर तिथून आपण डायरेक्टली संजीवनी माचीकडे जे सनसेट आहे ते बघायला निघणार आहे. तर आता याच्यामध्ये एक आहे की आता सगळ्यांच्या मनात प्रश्न असेल की स्टे कुठे करायचा.
तर किमान पन्नास लोकांची जागा मंदिरामध्ये होऊ शकते. कारण मी दिवाळीत ज्यावेळेस गेली होती त्यावेळेस माझ्यासोबत खूप जण होते, वेगवेगळे ग्रुप पण होते, तर एक पन्नास लोकांची तिथे ॲडजस्टमेंट होऊ शकते झोपायला, असं मी ऑलरेडी आत्ता तिथे विचारलेलं सुद्धा आहे. बस त्या रेशोमध्ये एवढंच आहे की आपल्याला लवकरात लवकर गडावर जाऊन त्या जागा तेवढ्या पकडायच्या. तरी बाय सेफ साईड जर कोणाकडे टेंट असेल तर तोही कॅरी करा, की इन केस जर नाहीच काही अवेलेबल झालं तर तो थोडंसं मानसिक सगळ्यांनी तयारी ठेवलेली बरी आहे. कारण अभ्यास मोहीम आहे, मला माहीत नाही की किती रिस्पॉन्स मिळणार आहे, पण आत्तापर्यंत चाळीस ते पन्नास लोकांचं माझ्याकडे रजिस्ट्रेशन आलंय. त्यामुळे प्लीज जर खरंच तुम्ही कन्फर्म येत असाल तर तुमचा टेंट सोबत ठेवा, किमान पाच लिटर पाणी सोबत ठेवा. खाण्याचे म्हणजे तुम्हाला जर म्हणजे कंटिन्यू आता काही काहींना सवय असते की दर दोन तीन तासाला त्यांना खायला लागतं, तर ट्राय करा तुम्ही तुमच्या पुरता खाऊ सोबत ठेवा. मग बिस्किट आहेत किंवा काय आहे, मी तर म्हणते की खाऊच्या जागी तुम्ही फ्रुट्स कॅरी करा, काइंड ऑफ तुम्ही ऑरेंज ठेवा, वॉटरमिलन ठेवा, त्याने काय होईल की बॉडी डिहायड्रेट नाही होणार. कंपल्सरी गडावर चढताना आणि दुसऱ्या दिवशी गड खाली उतरताना तुमच्या पाण्यामध्ये एनर्जल असेल, ओ आर एस असेल ते पडलं पाहिजे, म्हणजे कोणालाही चक्कर येण्याचा प्रमाण तिथे होणार नाही. उन्हाचा तडाखा खूप आहे, मला रिस्क नको आहे. अजून एक की तुम्ही ज्यावेळेस Trek कराल त्यावेळेस ट्राय करा की ब्लॅक कलरची जी आपली छत्री असते पावसात ती एक तुम्ही सोबत ठेवाल. जर लहान मूल असेल किंवा तुम्हाला ऊन पहिल्यांदा जर तुम्ही एवढ्या उन्हात Trek करताय तर मला कोणाला मायग्रेनचा त्रास असेल, कोणाला उन्हाचा त्रास असेल तर त्यांच्यासाठी ते सेफर साईड राहील. एक कॅप ठेवा, एक छत्री ठेवा आणि पाण्याची बॉटल. तर ह्या तीन गोष्टी मला वाटतं तुम्हाला कळाल्या असतील. आता पुढचा सिनेरिओ सांगते. ज्यावेळेस आपण संध्याकाळी संजीवनी माचीचा सनसेट पाहू, त्यानंतर आपण पुन्हा मंदिरात येऊ, फ्रेश होऊ, त्यानंतर आपण ट्राय करा की आता मी जसं खरात तुम्हाला सांगितलं ते पर प्लेट म्हणजे रात्रीचं जेवणाची सोय असं आहे, पिठलं आणि भाकरी. तर एका प्लेटमध्ये ते तुम्हाला दोन भाकरी देतील, पिठलं देईल, ठेचा देतील आणि कांदा देईल. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की वरती जाऊन जेवण बनवू शकतो आपण, कारण आपण पर्यटक आहोत, त्यांना अलाउड नाहीये तिथे जे राहतात ते. आपण जेवण बनवू शकतो, पण मला असं वाटतं की आपण जेवण बनवायला नाही जाते, आपण अभ्यास मोहीमसाठी जातोय. तर रात्रीचा टाइम हा आपला पाहिजे, किमान आपल्याला दोन ते तीन तास मिळाले पाहिजेत सगळ्यांसोबत गप्पा मारायला, इतिहासाच्या विषयी गप्पा गोष्टी करायला, कारण मग नेक्स्ट डे परत आपल्याला लवकर उठायचं आहे. सो ट्राय करा की एक तर तुम्ही तुमचं जेवण सोबतच कॅरी कराल जर तुम्हाला ऑर्डर नसेल द्यायची तर, आणि जर ते नसेल पॉसिबल तर एक शं जसं त्यांनी सांगितलंय तर त्यांचा पर प्लेट एकशे दहा रुपये आहे जेवणाचा खर्च, एक टाइमचं एक प्लेटचं. आणि जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी पण ब्रेकफास्ट हवं असेल तर त्यात ते पोहे द्यायला तयार आहेत, पर प्लेट ते चाळीस रुपये. तर मी हे प्राईस सहित यासाठी सांगते की कोणाचं परत याच्यासाठी कन्फ्युजन नको, कारण असं जर तुम्ही गेलात तर कधी कधी ते जे हॉटेलवाले आहेत, जर तुम्ही ऑन the spot तिथे जर तिथे थांबताय तर ऑन the spot ते लोक दीडशे रुपयाला तुम्हाला एक प्लेट देतात आणि जर वरती जर घेऊन यायचं असेल तर साडेतीनशे त्यांचा रेट आहे. बट आपला खूप मोठा ग्रुप आहे, त्यामुळे ते खरात जे आहे ते आपल्याला एकदम रिझनेबल रेटमध्ये देतात. सो मला असं वाटतं की कोणीही जेवण बनवण्याच्या वगैरे त्या स्ट्रेसमध्ये न जाता एकदम रिलॅक्समध्ये सगळ्यांना गरमागरम तो जेवण आणून देईल. आठ नऊच्या दरम्यान आपण मस्त सगळेजण जेवण करूयात. टिफिन आणणार असाल तरी अतिउत्तम. मस्त जेवण करू, थोड्या गप्पा मारू, एक दहा अकरापर्यंत आपण झोपून जाऊ. झोपल्यानंतर सकाळी आपण ट्राय करू की चार वाजता सगळ्यांनी उठायचंच आहे. ते यासाठी की समजा तुम्ही चारला उठलात, एक अर्धा एक तास आपण स्टे ठेवूयात काइंड ऑफ फ्रेश वगैरे व्हायला. पाच वाजता आपल्याला काही करून बालेकिल्ला चढायला घ्यायचा आहे, कारण सूर्योदय जो आहे म्हणजे सनराईज जे आहे ते आपल्याला वरती बालेकिल्ल्यावरूनच बघायचं आहे. हे ह्यावेळेसचं टार्गेट आहे. म्हणजे मी ह्या मोहीममध्ये एक सुनिश्चित करतीये की सनसेट आपला संजीवनी माची आणि जे सूर्योदय आहे तो बालेकिल्ल्यावरून बघायचा आहे. तर यासाठी थोडं टायमिंगचं मी मॅनेजमेंट एवढं स्ट्रिक्टली फॉलो करतीये की समजा आपण एक साडेचार पावणे पाचला चढायला घेतलं तर आता टफ आहे बालेकिल्ला, त्यामुळे एक दीड तासाचा आपण रेशो पकडून चालतोय. आता ग्रुप मोठा आहे त्यामुळे आपल्याला सेफ्टीची काही तशी काळजी नाही. आपली सिक्युरिटीसाठी आपण ऑलरेडी टॉर्च वगैरे सगळेजण सोबत ठेवतोच आहे. पॉवर बँक सगळ्यांनी सोबत ठेवा. पद्मावती माचीचा एक पद पद्मावती मंदिराचा एक प्लस पॉईंट असा आहे की तिथे लाईटची सुविधा आहे, त्यामुळे चार्जिंगची व्यवस्था आरामात होणार आहे. त्यामुळे कोणीही टेन्शनमध्ये राहू नका. पॉवर बँक जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही नॉर्मल तुमचे मोबाईल आणि चार्जर घेऊन या, तिथे चार्जिंग होईल. ज्यावेळेस आपण पहाटे चढायला घेऊ त्यावेळेस सगळ्यांच्या हातात ऑलरेडी ट्रेकिंगच्या नॉर्मल काठी असतील. देव ना करो कुणा जा कोणी जनावर वगैरे जरी आलं तरी घाबरून जाऊ नका. ग्रुप मोठा आहे त्यामुळे मला वाटत नाही की तसं काही होईल. तर ज्यावेळेस आपण बालेकिल्ल्यावर जाऊ, सूर्योदय पाहू, त्यानंतर बालेकिल्ला पूर्ण फिरू आणि खाली ज्यावेळेस येऊ तोपर्यंत आपला नाश्ता आलेला असेल तुमच्या ऑर्डरनुसार. ठीक आहे. खाली आल्यानंतर आपण मस्त नाश्ता केल्यानंतर मग आपण थोडा Rajgad पुन्हा फिरूयात, कारण गड आपल्याला, आणि प्लीज मेक शुअर की एका दिवसाच्या ट्रेकमध्ये तुम्ही पूर्ण Rajgad बघू शकत नाही. त्यात ऊन खूप आहे, त्याच्यात चढायला उतरायला वेळही खूप लागणार आहे. तर आपण एक ट्राय करू की बालेकिल्ला संजीवनी माची फिक्समध्ये बघणार आहोत आणि त्यानंतर जसा वेळ आपल्याला मॅनेज होईल तसं बाकीच्या गोष्टी आपण कॉन्कर करणार आहोत. I hope तुम्हाला हे पटलं असेल आणि ही माहिती कळाली असेल. आता पॉईंट येतो की आपण रिटर्न कसं फिरणार आहोत. तर जसं की आपण आपल्याला जेवढं सोसवेल तेवढं आपण फिरल्यानंतर Rajgad आपण जसे उन्हात चालायला परत घेऊयात, ट्राय करूयात. जर नसेलच कोणाला पॉसिबल तर थोडं सनसेट होण्याची, थोडंसं ऊन कमी व्हायची वाट पाहून आपण गड खाली उतरायला घेऊयात आणि त्यानंतर आपापल्या घरी. आता तुम्ही परत म्हणा याला काय पैसे वगैरे, तर असं काही नाहीये. प्रयत्न ही ट्रिप असं समजा की तुम्ही तुमचंच येताय, तुम्ही तुमचं खाण्याची सोय करताय, तुम्ही तुमच्या येण्या जाण्याची सोय करताय. फक्त तिथे आपण भेटल्यानंतर एक प्रॉपर ग्रुप असेल जो आपला सेफ्टी आहे, सिक्युरिटी आहे, की सगळा ग्रुप आहे. म्हणजे जर रात्री आपल्याला स्टे करायचं आहे, तुम्ही एक दोन लोक गडावरती, म्हणजे कोणाला भीती वाटते, कोणाला ते सेफ्टीच्या दृष्टीने कोणाला ते ठीक नाही वाटत. आणि जर माझ्यासोबत ह्या महिला ज्या येत आहेत त्यांच्यासाठी तर नाहीच नाही की खूप जणांचे डी एम आले की ताई आम्ही रात्रीचे एकटे नाही स्टे करू शकत, तर त्यांच्यासाठी हा एक प्लस पॉईंट आहे की आपला पूर्ण ग्रुप असणार आहे, त्याच्यात आपण खूप छान गप्पाही मारणार आहे. मग त्याच्यामध्ये कोणाला घाबरून जाण्याचं वगैरे ॲज अ फॅमिली आपण जातो. मला तुमच्याकडून काही पैसे नको आहेत. सो हे प्लीज एक शुअर करा की मी ह्याच्यात काही चार्ज वगैरे करत नाही आहे. तुम्ही तुमचं या, बस एकच रिक्वेस्ट आहे, पुन्हा एकदा सांगते, प्रॉपर सिक्युरिटीनुसार, प्रॉपर सेफ्टी प्रोटोकॉलनुसार तुम्ही प्लीज ट्रॅव्हल करा. कारण मला असं वाटतं की कोणाला काही इजा नाही झाली पाहिजे. गडावर आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस प्रयत्न करा वादविवाद होणार नाहीत. देव ना करो यातल्याच आपल्या कुठल्या ग्रुपमधला की कोणाला जर काही खराब सवय असतील, कोणाला काही व्यसन असेल, तर मी एक रिक्वेस्ट करते की प्लीज गडाच्या खालीच ते करा. तंबाखू असेल, सिगरेट असेल, कारण हे अजिबात गडावर चालत नाही, सगळ्यांना माहीत आहे, तरीसुद्धा मी रिवर्ट करते, पुन्हा एकदा मी रिव्हर्स करते. आणि अजून एक की एक छानसं एक मी ट्राय करते, माझं पण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, तर ही माहिती तुमच्यापर्यंत प्रॉपर पोचली असेल, तुम्हाला ही समजली असेल. टिळेकरचा सगळ्यांना नंबर मी आणि I D दिलेलाच आहे इंस्टाग्रामला. जर तुम्ही लवकरात लवकर मला, म्हणजे आज मी बुधवारीच ही रील टाकते, उद्या तुम्ही मला लवकरात लवकर गुरुवारी संध्याकाळपर्यंत तुमच्या फिक्समध्ये नावं द्या, म्हणजे मी समोर त्या जो मुलगा आहे जो भाकरी वगैरे सगळं बनवणार आहे त्याच्यासाठी ते इझी राहील की किती लोकं येतील त्याचा count. So I think that's it. मी आत्ता जेवढं मला सांगायचं होतं तेवढं सांगितलंय. सो आजसाठी एवढंच. जय जिजाऊ, जय शिवशंभू.